एका नगरसेवकाचं काम असतं की पाणी पुरवठा असो, स्वच्छता असो, शिक्षण, स्वास्थ्य, पायाभूत सुविधा या सगळ्या लोकांना उपलब्ध करून देणं. तर आताच्या घटकेला मला खरंच प्रश्न पडतो की अजित पवार गटाच्या लोकांनी ज्यांना तिकीटं दिली त्यातलं पहिलं म्हणजे आपण आंदेकर म्हणू की त्यांच्या दोन दोन महिलांना तिकीट दिली जी जेलमध्ये, तर जेलमधून या सगळ्या गोष्टी ते नागरिकांसाठी कशा करणार आहेत? तर नंतर बापू नायर असो किंवा गजा मारणेची पत्नी असो, ही सगळी गुंड माणसं या सगळ्या गोष्टी म्हणजे स्वच्छता, गटर साफ करणं, पाणी पुरवठा करणं या सगळ्या गोष्टी करणार आहेत का? ही आता आपण अजित पवार गटच नाही तर भाजपनी सुद्धा आताच्या घटकेला ज्या चोरघेंच्या पत्नींना तिकीट दिलंय त्यांच्यावर खंडणी काय, गोळीबार काय, असंख्य असे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत अशा लोकांना आपण जर सांगितलं की तुम्ही पाणी पुरवठा करा, तुम्ही स्वच्छता ठेवा, पायाभूत सुविधा द्या, देणं शक्य तरी आहे का? तर हे राजकारणी चाललंय काय, राजकारणात चाललंय काय आणि हे कधी भानावर येणार हेच मला आता कळेनासं झालंय.